एक पुरुष मला सांगत होते की त्यांना मायग्रेनचा त्रास होतो, डोकंदुखी खूपच वर्षांपासून आहे. त्यांची हिस्ट्री मी बघितली, हिस्ट्रीमध्ये मला कळालं की ते स्वतःच्या कामाबद्दल खूप जास्त टेन्शन घेत आहेत. त्यांना टेन्शन असं होतं की मी जर काम नाही केलं तर माझ्या घराचं काय होईल, मी एकटाच आहे माझं घर सांभाळणारा. ही इन्सेक्युरिटी त्यांना खूप होती की मला नोकरीहून काढलं तर काय होईल. आणि ह्या इन्सेक्युरिटीमुळं त्यांच्या मनामध्ये खूप स्ट्रेस निर्माण होत होता. पैशांचा स्ट्रेस, कामाचा स्ट्रेस, घरचा स्ट्रेस, आणि या स्ट्रेसमुळे त्यांना आजार जो झाला तो होता मायग्रेन. अनेक अनेक पेनकिलर खाऊन देखील तो आजार नीट होत नव्हता. अशा प्रकारचा जर स्ट्रेस तुम्हाला असेल मित्रांनो, तर तुमचा मायग्रेन कधीच नीट होणार नाही. स्वतःच्या मनावरती काम करा, स्वतःचे जे स्ट्रेस फॅक्टर्स आहेत त्याला कमी करा, तरच तुमचा आजार नीट होऊ शकतो. मित्रांनो, stress is the most important reason of your disease. Try to work on it. Thank you.